आराम घ्या, आराम घ्या.
हम्म.
घ्या शांत, राहू दे तिकडेच असू द्या.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या स्नेक सेवर विजय यूट्यूब चॅनलमध्ये.
इथं पडली
हम्म.
आज परत एकदा आपण बालाजीनगर या ठिकाणी आलो, शिरसाट सर यांच्या इथे. यांच्या पाण्याच्या टाकीत एक साप पडलेला आहे,
सापाला येत नाही
दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
या नाही पाणी.
एक बघू शकता, बिनविषारी साप, इंडियन रॅट स्नेक. करूयात आपण रेस्क्यू. पाण्याच्या हौदामध्ये पडलेला आहे.
पंत साप पाहायचं का हो?
हम्म.
थांब थांब, व्हिडिओ काढते ते.
नाही काय,
घे बरं इकडं.
बरोबर.
आता तिथपर्यंत आपल्याला जाता येत नाही, त्यामुळे बोर चालू करून हौद भरण्याचा प्रयत्न करत आहोत आपण, कारण की ते धामण या साईडला येईल आणि आपण लगेच तिला पकडून रेस्क्यू करूयात.
काय दुपारून पाहिजे जमलं तुम्हाला. म्हणजे एक ऑफिसचं काम येईल, पाहिजे नाही पैसे ते लोक येतात ना शेतकरी.
नाही नाही, तिकडून इकडं वर चढायला अप्पर एजला जास्त राहतात ना एलिव्हेशन.
आला आता भरत, भरते आता, पाच मिनटं लागतील अजून.
साप येऊन जाऊन अं, निघून बी जात असतील ती.
हो,
हा, ते पाहिलं म्हणून लक्षात आलं.
चालूच आहे मुवमेंट.
हा.
भीती तेव्हाच होते साप प्रत्येक ठिकाणी जेव्हा साप पाहतो त्यावेळेसच भीती वाटते, तशी
हा. हम्म.
हम्म.
भीती वाटत नाही.
भीती वाटते म्हणजे विषारी साप म्हणलं, विषारी आहे साप.
कुठला? नाही नाही, चारच विषारी साप आहेत, बाकी सर्व बिनविषारी आहेत.
हा हो, पण तसं आपल्याला आपला दृष्टिकोन विषारी आपण समजतो ना त्याला.
हां हां.
बाई येई ना, साप पकडा रात्री आणि त्याचं शेपूटच तुटून आलं.
<laughs> त्या सापाची खासियतच ती आहे.
कोणता होता?
विरोळा पानदिवड
पाणी
एवढं
हा, केवढा होता?
नाली. लहान होता, दोन एक फुटाचा होता.
लहान होता.
हो,
माहिती आहे का, मुलीची मध्ये बाई बाजून माझे पायरी
कुठे होत होता
पायरीवर बसेल होता.
पायरीवर होता मग
पायरीवर बसेल होता.
पण अलीकडचं का?
मदन भाऊचे. हा.
या भागातच साप आहे त्या या झाडाजवळ.
हम्म.
नाही, एरिया तसा आहे ना मोकळा.
हम्म.
अमेरिकन साप आहे की नाही? हा, इथे भोवतीच असतात ते.
हम्म.
काय ते? हा का?
हे झाड आहे अलीकडचं अमेरिकन साप आहे ना, तिथंच साप राहतात त्या बरोबर तितक्याच भागात साप हिंडतात ते.
हो का? मग तिथंच होता ना साप.
आता येण्याचं दिलं.
म्हणजे एकदा नंतर देतील गचकन बाहेर नाही निघत.
गर्द वास होतो त्याला सापाचा.
हम्म.
साप अट्रॅक्ट करतात ते.
अजून
पाणी कमी होत नाही ना ऑटोमॅटिक?
नाही नाही, पाणी नाही.
करा बंद.
भरू द्या ना थोडं,
आणि बाहेर पाणी
बस.
करा करा बंद करा. थांब थांब, एवढं पाणी
पटकन वर येऊन पळायचे ना सर.
नाही, लगेच धरून घेतो आम्ही तिला.
नाही नाही पळत. तिला सुधरेने तिला बाहेर यायचं, तिला समजेना कुठून यावं.
उजेड दिसते.
ती वर आली का आपण इकडे.
आराम घ्या, आराम घ्या.
हम्म.
माझं हां,
घ्या शांत, राहू द्या तिकडेच असू द्या.
हम्म.
समोरून धरा,
चांगली मोठी हो, चांगली झटकी आहे.
हम्म.
शांत करा हातावर तिला.
आईने तेवढं माझ्या डोळ्यात उडी मारली, तेवढं माझ्या पाण्याच्या अंगात.
हम्म.
बघा आता साप बघायचा ना तुम्हाला.
हम्म.
ही बघा पोटाला व्हाईट होत चालली आता, नाही तर पोटाला पूर्ण पिवळी असते
हम्म.
हा, मी मग पाहिली ना पहिली तर पिवळी, मी ओळखलं असतं, पण मला ते ब्लॅक कलर दिसला ना.
धामण साप. हम्म. ही धामण सगळ्यात ॲग्रेसिव्ह असते.
ती श्वास धरले.
एरंडी धामण, एरंडी.
हम्म.
चोपडे आहे का?
मग ती आतमध्ये आहे ना.
हम्म.
हा
वास.
हम्म, वाईट नाही देत.
आणि ती आणि शेपूट आहे ना कलर ती.
वाईट देतच नाही आता. आता नाही चावत, भीती दूर झाली.
हम्म.
लावायचा हात तर लावून घ्या. शेपटीला लावा, तोंडतेच हात राहते.
आम्ही याच्यापेक्षा आमच्या वावरातली खूप मोठी होती. ही भरणी भरली होती त्यानं. धामणच आहे ना.
हो धामण,
ते काय पिवळी आहे तिच्या आपलं.
बिनविषारी साप धामण.
तुम्हाला घाबरून तो टाक्यात पडला,
हम्म.
चांगली मोठी होती पण तर तुम्हाला लहान अशी होती,
नाही तर निघून गेला असता. तीन साडेतीन आहे,
ते मोठी आहे ती.
किती मेहनत घेतली?
मग ती गोळा व्हायला होती का?
अर्धा तास
गोळा
गोळा व्हायला होती ती जागीच.
का एक तास?
अर्धा तास तर झालाच असेल.
गोळा व्हायला असेल, कारण की मग ती लांब
अर्धा तास झाला.
अहो
दिसलीच नव्हती.
किती वेळ झाला पाण्यातून श्वास घ्यायला पण केव्हा आला तो.
कमीत कमी तर मोकळी होती ती.
हम्म. म्हणजे याचा याचा अंदाज अं, साप पाण्यात किती वेळ राहू शकतो याचा अंदाज आपण समजा लावू शकतो काही.
आता परत श्वास घेऊन गेला असता ना, परत पंधरा मिनटं वाट बघावं लागली असती. हा
पण पहिल्या वेळेस नाही राहिला, ब- बऱ्याच वेळ वर आली.
हाय झाकण आहे, झाकण कुठं? हम्म. घ्या पॅक करून. लावायचा का हात कोणाला?
मग तो
टाकून द्या ग्रुपला एक माहिती.
हम्म. घ्या पॅक करून.
हो रे डेंजर.
हम्म. हम्म.
ती गोळा होऊनच बसेल होती वाटते मग पायपाजवळ, आणि तिनं उडी घेतली माझ्या पायावर.
कडक करते शरीर.
आराम जाते आत.
पान कशी कडक आज जाईना ती. हा.
किती लहान जरी बीळ असलं ना, आरामात साप तिच्यात जातो. साप जसं बिळात.
हम्म.
सर तुमच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं, तुम्ही मारला नाही. असेच साप वाचवा, कारण की निसर्गासाठी खूप उप उपयुक्त आहे साप. कारण की सर्वात जास्त सध्या आपल्याला उंदराचा त्रास आहे. खूप खूप धन्यवाद.
Thank you.